हे अखंड विश्व निर्माण करणारे देवादेव महादेव आहेत. देवी देवतांना सगळ्यांना निर्माण केले ते महादेवांनी केले. आणि एकदा महादेवांनी भगवान विष्णूंना शाप दिला होता की तुम्हाला एकदा या पृथ्वी तलावरती किन्नर बनावं लागेल. आणि हा शाप का दिला? सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. अति सुंदर कथा ऐकल्यानंतर जीवनामध्ये जगावं कसं हे आपल्याला नक्की समजेल बघा. आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा की भगवान विष्णूंना किन्नर का बनावं लागलं. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. भगवान शिवशंकरांनी ब्रह्मदेवाला सांगितलं की तुम्ही सृष्टी निर्माण करा. त्यावेळी ब्रह्मदेवाने विचारलं, देवा ही सृष्टी निर्माण कशा प्रकारे करू? भगवान महादेवांनी सांगितलं की हे ब्रह्मदेवा, अर्धे पुरुष आणि अर्धे स्त्री तयार करा. आणि लगेच ब्रह्मदेवानं चालू केलं, अर्धे पुरुष आणि अर्धे स्त्री. हा शब्द बरोबर ऐकला नव्हता त्यांनी आणि पुरुषामध्येच त्यांनी अर्धे पुरुष आणि अर्धी स्त्री संघटित तयार केली. आणि महादेवांना सांगितलं की मी सृष्टी निर्माणाचं कार्य चालू केले. आता हे सृष्टी निर्माण कसे करतात ब्रह्मदेव हे पाहण्यासाठी या पृथ्वी तलावरती देवादेव महादेव आणि नारायण म्हणजेच भगवान विष्णुदेव खाली आले पृथ्वीवरती. आणि महादेवांनी पाहिलं तर ब्रह्मदेवांनी पुरुष आणि स्त्री एकत्रित बनवली, म्हणजेच किन्नरांची सगळी उत्पत्ती या पृथ्वीवरती पहिल्यांदा झाली. हे दृश्य पाहिल्यानंतर महादेवांना फार दुःख त्या ठिकाणी झालं. दुःखी झाले महादेव. परंतु श्री नारायण स्मित हास्य करू लागले. आणि त्यावेळी महादेवांना फार राग आला आणि महादेव त्या ठिकाणी नारायणला म्हणाले, हे नारायणा, दुःखी व्यक्तीकडे बघून कधी हसू नये, विकलांग व्यक्तीकडे बघून कधी हसू नये, दुर्बल व्यक्तीकडे बघून कधी हसू नये. जर हसलो आपण तर आपल्या जीवनाची गती कमी होते. आणि त्यावेळी महादेवांना राग आला आणि महादेवांनी नारायणाला शाप दिला, हे नारायणा, तुम्हाला पृथ्वीवरती जाऊन एकदा किन्नर बनावंच लागेल. आणि पुढे अशी घटना घडते बघा, किन्नर कसे बनले नारायण. ही घटना आहे कौरव पांडवांच्या युद्धाच्या अगोदरची. द्रौपदीचा ज्या वेळेला पांडवांच्या बरोबर विवाह झाला एकत्रित, त्यावेळेला द्रौपदीनी पांडवांची माता कुंती माता, कुंती मातेकडून एक वचन घेतलेलं होतं की मी तुझ्या पाचही मुलांच्या बरोबर लग्न करील, पण माझी एक अट मान्य करावी लागेल. ती अट म्हणजे तुझ्या एका मुलाबरोबर मी दोन वर्ष राहणार, म्हणजे भीमाबरोबर दोन वर्ष, अर्जुनाबरोबर दोन वर्ष, अशा पाचही तुमच्या मुलाबरोबर मी दोन दोन वर्ष राहणार. आणि ज्या वेळेला ज्या मुलाबरोबर मी दोन वर्ष राहणार त्या मुलाच्या कक्षेत दुसरं कुणी आलं नाही पाहिजे दुसऱ्या मुलानं. आणि जर एखादा मुलगा आला म्हणजे दुसरा पती आला तर त्याला पाच वर्ष जंगलात राहावं लागल, असं वचन द्रौपदीनं कुंती मातेकडून घेतलं होतं. आणि हे अर्जुनालाही माहीत होतं.
आणि आता दोन वर्ष द्रौपदी भीमाबरोबर राहणार होती. आणि त्याच वेळी एका ब्राह्मणाच्या मुलाला वाघानं पळून नेलं आणि तो ब्राह्मण धावत धावत आला, अर्जुना वाचव माझ्या मुलाला, अर्जुना वाचव माझ्या मुलाला. आता त्या मुलाला वाचवण्यासाठी अर्जुनाचा जो गांडीव धनुष्य तो भीमाच्या खोलीमध्ये होता, कक्षेमध्ये. अर्जुनानं कुठलाही विचार न करता त्या ब्राह्मणाच्या मुलाला वाचवण्यासाठी अर्जुन धावत धावत भीमाच्या कक्षेमध्ये गेला आणि पाहिलं तर त्या ठिकाणी द्रौपदी आणि भीम हे दोघे जणांनी झालेलं होतं. पटकन अर्जुनानं आपला गांडीव धनुष्य घेतला आणि पटकन त्या कक्षेतून बाहेर आला आणि जंगलाच्या दिशेने अर्जुन पळत सुटला. अर्जुनाने एक बाण मारला, एका बाणामध्ये त्या वाघाला पाडलं आणि तो ब्राह्मणाचा मुलगा खाली पडला. वाचला त्या ठिकाणी ब्राह्मणाचा मुलगा. ब्राह्मणाला तो मुलगा परत आणून दिला. परंतु अर्जुनाला ती अटीची जाणीव झाली द्रौपदीच्या की पाच वर्ष जंगलात जावा लागलं. तो अर्जुन नंतर जंगलामध्ये राहू लागला पुढे. आणि जंगलात गेल्यानंतर नागांची कन्या उलुकी, या उलुकी बरोबर अर्जुनाचा त्या ठिकाणी विवाह झाला. आणि विवाह झाल्यानंतर अर्जुन अर्जुनाला पुढे बघा एक मुलगा सुद्धा झाला. त्या मुलाचं नाव होतं aravan. आणि पुढे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर अर्जुन त्या मुलाला सोडून परत माघारी आला. आणि माघारी आल्यानंतर कौरव पांडवांचं युद्ध चालू होणार होतं. आणि या युद्धाच्या वेळी या मैदानाला म्हणजेच या भूमीला प्रसन्न करण्यासाठी, चंडी देवीला प्रसन्न करण्यासाठी एका बलीची जरुरी होती. कौरवांचा एक बली आणि पांडवांचा एक बली या मैदानाला द्यायचा होता. आता कौरव हसू लागले. कौरवांना वाटलं आम्ही शंभर आहोत, एक बली दिला आम्हाला काय फरक पडत नाही. पांडव तर पाचच आहेत आणि पाच मधला एक जर कमी झाला तर चारच राहिले. म्हणून कौरवांना त्या ठिकाणी आनंद झाला होता. आता त्यावेळी भगवान श्रीकृष्ण चिंतेत पडले. भगवान श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी सांगितले की अर्जुना, तू वनामध्ये जा, तुझा वनात जो मुलगा आहे aravan, त्याला तू घेऊन ये बळी देण्यासाठी. अर्जुन जंगलामध्ये गेला आणि जो aravan पुत्र होता त्या अरावनला घेऊन अर्जुन परत माघारी आला. अरावनला सांगितलं की तुझा बळी द्यायचा आहे. aravan त्या ठिकाणी म्हणाला, पिताश्री काळजी करू नका, मी स्वतःचा माझा बळी द्यायला तयार आहे, परंतु मी कुमारा मारणार नाही, कुवारा, माझं लग्न करावं लागेल तुम्हाला आणि मग माझा नक्की बळी तुम्ही द्या. आता या अरावनचं लग्न कसं करायचं, कारण एका रात्रीसाठी याला बायको कोण देणार? भगवान श्रीकृष्णांनी पांडवांनी बराच प्रयत्न केला शोधण्याचा नगरामध्ये, परंतु कुणीही अरावनला आपली मुलगी द्यायला तयार नव्हतं. बघा, एका रात्रीसाठी कुणी मुलगी देईल का? उद्या तो नवरदेव मारणार आहे आणि त्याला एका रात्रीसाठी कुणीही मुलगी दिली नाही. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी पांडवासाठी एका रात्रीसाठी स्त्रीचं रूप घेतलं होतं. बघा, किन्नर झाले होते एका रात्रीसाठी. आणि या aravan बरोबर स्वतः भगवान श्रीकृष्णांनी स्त्रीचं रूप घेऊन म्हणजे किन्नरचं रूप घेऊन लग्न केलेलं होतं.
हा शाप त्या ठिकाणी खरा ठरला महादेवांनी दिलेला. आज सुद्धा आपण पाहतो बघा, किन्नरांचा पती नाही आणि किन्नरांचा पती जरी असला तो एका रात्रीसाठी बघा तो पती असतो. मग किन्नर बघा आजही मंगलसूत्र किन्नर घालतात, त्याचं मूळ कारण आहे बघा. ते आरावनला आज सुद्धा बघा आरावनला आपला पती मानतात किन्नर. या घटनेतून आपल्याला घ्यायचंय की कुणालाही हसू नये बघा. एखादा गरीब व्यक्ती असेल, एखादा दुर्बल व्यक्ती असेल, एखादा आंधळा पांगळा म्हणजे विकलांग असेल तर त्याला कधीही हसू नये बघा. हसलं तर त्याची भोग नक्की भोगावे लागतात, कारण भोग हे कुणालाही सरत नाही बघा. देवाला सुद्धा त्या भोगाचं फळ मिळालं बघा. श्रीहरी विष्णूंना किन्नर व्हावं लागलं एक दिवस. या ऋषींचं पाहिलं असेल आपण शरीर किती किती जाग्या वाकलेलं शरीर होतं आणि किती जणांना त्यामुळे शाप मिळाला होता. पण जीवन जगताना आंधळा असो पांगळा असो विकलांग म्हणजे कुणालाही हसू नये बघा आणि कुणाची निंदा करू नये, कारण हे केलेले जे कर्म हे कधीच चुकत नाही बघा. देवाला सुद्धा चुकलं नाही. मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल ना एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.